राजघराणं नुसता शब्द ऐकला तरी आपल्या डोळ्यांसमोर येतात महागड्या गाड्या, उंच सिलिंगचे महाल, सोन्याच्या ताटातून जेवण, प्रत्येक गोष्टीत मदत करायला नोकर आणि प्रचंड श्रीमंती असली तरी काय ना काहीतरी इंटरनल मॅटर. ब्रिटनच्याच राजघराण्याचं बघा, सासू आणि सुनेचं पटत नाही ही परंपरा दोन पिढ्यांमध्ये कायम राहिली. प्रिन्सेस डायनाचा राडा झाला, मग प्रिन्स हॅरी आणि त्याची बायको मेगन मार्कलनं राजघराणंच सोडलं. प्रिन्स हॅरीचं प्रकरण लोकांना लय मोठं वाटलेलं, पण राजघराण्यातला खरा राडा झाला होता तो नेपाळमध्ये, जेव्हा एका युवराजानं आपल्या आई-वडिलांसकट सगळं राजघराणंच संपवलं होतं. नेपाळच्या राजमहालात घडलेल्या आजही नेमकं काय घडलं याचं गूढ कायम असलेल्या या हत्याकांडाची ही स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Narayan Hiti palace, नेपाळच्या राजघराण्याच्या वैभवाची खूण. 40,000 स्क्वेअर फूटपेक्षा मोठा महाल, राजशाही थाटातल्या 52 खोल्या असलेली जागा. इथं राजघराण्याची कामं चालायची. राजघराण्याचा पाहुणचार घ्यायला आलेली लोक मुक्काम करायची, जंगी पार्ट्या व्हायच्या. अशीच एक पार्टी 1 जून 2001 लाही आयोजित करण्यात आली होती, जी संपली राजघराण्यातल्या 10 लोकांच्या मृत्यूनं, ज्यात मृत्यूच्या जवळ पोहोचलेला शेवटचा माणूस होता युवराज दीपेंद्र, नेपाळच्या राजगादीचा वारसदार आणि 9 जणांच्या मृत्यूचं कारण. ही घटना 2001 मधली. नेपाळच्या गादीवर महाराज वीरेंद्र विराजमान होते. जवळपास 30 वर्षात त्यांनी नेपाळी लोकांचं प्रचंड प्रेम मिळवलेलं. त्यांचा मुलगा युवराज दीपेंद्र, बायको बडा महाराणी ऐश्वर्या या सुद्धा लोकप्रिय होत्या. राजघराणं तसं निवांत वाटायचं, कारण लोकांना इंटरनल मॅटर माहितीच नव्हते. दर नेपाळी महिन्याच्या तिसऱ्या शुक्रवारी पार्टीचं आयोजन करण्याची प्रथा महाराज वीरेंद्र यांनी सुरू केली होती. युवराज दीपेंद्र यांनी नारायणहिती पॅलेसमधल्या त्रिभुवन सदनमध्ये 1 जूनला अशीच पार्टी ठेवली. पार्टीला राजघराण्यातले सदस्य, त्यांचे अगदी जवळचे नातेवाईक हजर होते. पाहुणे येत होते, हातात दारूचे ग्लास घेऊन गप्पा मारत होते. महाराज वीरेंद्र यांचं आगमन झालं. ते शांतपणे बिलियर्ड्स रूममध्ये आले. तिथे असलेले पाहुणे त्यांचीच वाट पाहत होते. महाराज आले, त्यांनी कोका कोलाचा ग्लास घेतला, सगळ्या पाहुण्यांवर एक नजर मारली आणि तिथल्या टेबलला टेकून उभे राहिले. पण खरा राडा सुरू होता युवराज दीपेंद्रच्या रूममध्ये. ही पार्टीच युवराजांनी आयोजित केली होती, पण ते साहेब 8:30 पर्यंतच पिऊन टूल झाले. मग राजघराण्यातली भावंड, पुतण्या, सेवक यांनी दीपेंद्रला उचलून त्याच्या रूममध्ये नेलं, झोपवलं आणि परत आले. काही जणांना हा प्रश्न पडला की कितीही दारू पिऊन स्वतःवरचा कंट्रोल सुटू न देणारा दीपेंद्र आज नशेत कसा काय गेला? असं सांगण्यात येतं की दीपेंद्रला दोन गोष्टींचा प्रचंड नाद होता. पहिली गोष्ट म्हणजे अंमली पदार्थ आणि दुसरी गोष्ट म्हणजे शस्त्रास्त्र.
त्याच्याकडे स्वतःच्या हाय एंड गन्स होत्याच, पण काही दिवस आधीच त्यानं महाराज वीरेंद्र यांच्यासमोर नेपाळच्या सुरक्षेसाठी एका आर्म डीलचा प्रस्ताव ठेवला होता, जो महाराजांनी नाकारला होता. ही गोष्ट किरकोळ नाराजीच्या पुढे गेली नव्हती, जाणार नाही असाच अनेकांचा अंदाज होता. पण 1 जूनच्या रात्री युवराज दीपेंद्रच्या डोक्यात एक वेगळीच ट्रिप सुरू होती. नशेत असलेल्या दीपेंद्राला झोपवून बाकीचे पुन्हा पार्टीत सहभागी झाले, पण इकडे दीपेंद्र जागा झाला. त्यानं आपला मिलिटरी युनिफॉर्म घातला, American made Colt M16 rifle, 9 mm pistol आणि जर्मन मेड MK5 submachine gun सोबत घेतली. दोन्ही हातात बंदुका घेऊन तो बिलियर्ड्स रूममध्ये पोहोचला, जिथे महाराज वीरेंद्र होते, बरेच पाहुणे होते. दीपेंद्रनं MK5 हवेत उंचावली आणि गोळ्या फायर केल्या. सगळ्यांचं लक्ष या युवराजाकडे वेधलं आणि पुढच्या क्षणी सगळ्या माना महाराज वीरेंद्र यांच्याकडे वळल्या, कारण दीपेंद्रनं आपल्याच वडिलांवर गोळ्या झाडल्या होत्या. नेपाळचे राजे महाराज वीरेंद्र यांना 3 गोळ्या लागल्या. त्यांच्या जवळचे लोक त्यांना सावरायला पोचले तोपर्यंत दीपेंद्र गार्डनमध्ये गेला. काही क्षणात पुन्हा परत आला आणि हातातल्या रायफलनं महाराजांच्या डोक्यात गोळी घातली. ते खाली पडले तेव्हा त्यांना लाथ मारली. पण इथं दीपेंद्रचं क्रौर्य संपलं नव्हतं, उलट सुरू झाला राजमहालातला नरसंहार. दीपेंद्रच्या हातातून बंदूक काढून घ्यायला त्याचे काका युवराज धीरेंद्र आले, तेव्हा दीपेंद्रनं त्यांना बंदुकीपर्यंत येऊ दिलं आणि मग गोळी मारली. त्यानंतर सगळ्या रूममध्ये त्रिभुवन भुवनात जिथं जिथं गोळ्या पोचतील तिथं तिथं अंधाधुंद गोळीबार केला. त्याच्या या गोळीबारात त्याची सख्खी बहीण युवराजनी श्रुती, काका युवराज धीरेंद्र, आत्या युवराजनी शांती, युवराजनी शारदा, चुलत युवराजनी जयंती, शारदा यांचे पती कुमार खडगा मृत्युमुखी पडले. सख्खा भाऊ युवराज निराजन आणि वडील महाराज वीरेंद्र यांना गोळ्या लागल्या असल्या तरी त्यांचा श्वास सुरू होता. दीपेंद्रची आत्या युवराजनी शोवा, श्रुती यांचे पती कुमार गोरख, काका युवराज ज्ञानेंद्र यांची पत्नी युवराजनी कोमल आणि चुलत युवराजनी केतकी चेस्टर यांना जखमा झाल्या. या सगळ्यात आपला मुलगा आपल्याला मारेल का या भीतीनं बडा महाराणी ऐश्वर्या पळत होत्या. त्यांनी दीपेंद्रच्या रूमच्या दिशेनं धाव घेतली आणि तेवढ्यात दीपेंद्रच्या बंदुकीतून सुटलेल्या गोळीनं त्यांचा वेध घेतला. संगमरवरी जिन्यावर त्या रक्ताच्या थारोळ्यात कोसळल्या आणि गोळ्यांचा आवाज थांबला. पण त्यानंतरही नारायण हिती पॅलेसमध्ये आणखी एका गोळीचा आवाज आला. युवराज दीपेंद्रनं आपल्याच बंदुकीनं आपल्याच डोक्यात एक गोळी झाडून घेतली. पॅलेसमधल्या तलावाजवळ तोही कोसळला. राजघराण्याचे नोकर, गार्ड्स, वाचलेले लोक सगळे धावत आले. त्यांनी महाराज वीरेंद्र, महाराणी ऐश्वर्या, युवराज दीपेंद्र, युवराज निराजन यांना फोर व्हीलरमधून हॉस्पिटलमध्ये नेलं. राजघराण्यातल्या लोकांमुळे हॉस्पिटलचे बेड भरले. इतकी गर्दी झाली की युवराज दीपेंद्र यांनाच बेड मिळाला नाही. डॉक्टरांनी महाराज, महाराणी, युवराज निराजन अशा राजघराण्यातल्या 9 लोकांना मृत घोषित केलं. गोळीबार करणारा युवराज दीपेंद्र मात्र कोमात गेला.
महाराजांच्या मृत्यूची बातमी ऐकून महाराजांचे चुलत भाऊ युवराज ज्ञानेंद्र हॉस्पिटलमध्ये पोहोचले. त्यांनी सगळी सूत्र आपल्या हातात घेतली. महाराज वीरेंद्र यांचा मृत्यू झाला होता, त्यामुळे राजाचं पद रिकामं होतं. ज्ञानेंद्र यांनी कोमात असलेल्या युवराज दीपेंद्रला राजा घोषित केलं. पॅलेसमध्ये नेमकं काय घडलं याची बातमी बाहेर पडू दिली नाही. राजघराण्यातल्या लोकांचा अचानक मृत्यू का झाला याबद्दल लोकांच्या मनात शंका तयार झाली आणि 3च दिवसात बातमी आली युवराज दीपेंद्र यांच्या मृत्यूची. वातावरण आणखी तणावाचं बनलं आणि त्याचवेळी महाराज बनलेल्या दीपेंद्रचा मृत्यू झाला. त्यानंतर उलगडली या रक्तसंहाराची कहाणी. शस्त्रास्त्रांचं डील, दारूची नशा आणि युवराज दीपेंद्रच्या डोक्यात असलेला राग ही सगळी तात्कालिक कारणं होती. सगळ्यात महत्त्वाचं कारण सांगण्यात आलं युवराज दीपेंद्र यांचं प्रेम प्रकरण. झालेलं असं की युवराज शिक्षणासाठी इंग्लंडमध्ये होते. तिथे त्यांची devyani rana या नेपाळमधल्याच मुलीसोबत ओळख झाली. बातम्या आणि रिपोर्ट्सनुसार असं सांगण्यात येतं की देवयानी आणि दीपेंद्र यांच्यात प्रेम जुळलं. दीपेंद्र यांना देवयानी यांच्यासोबत लग्न करायचं होतं. त्यांनी ही गोष्ट आपल्या घरातल्यांना सांगितली, पण महाराणी ऐश्वर्या यांनी या लग्नाला नकार दिला. त्यांच्या मते देवयानी यांचं घराणं नेपाळच्या राजघराण्याशी तोलामोलाचं नव्हतं. त्यांचे वडील शमशेर जंग बहादूर राणा हे राणा घराण्याचे वारसदार, तर त्यांची आई उषाराजे सिंधिया या सिंधिया राजघराण्याच्या. पण तरीही महाराणी ऐश्वर्या यांनी देवयानी यांच्यासोबतच्या लग्नाला नकार दिला. उलट सिंधिया हे घराणं पेशव्यांच्या अंमलाखाली होतं, त्यामुळं त्यांच्याशी सोयरीक होणार नाही हे महाराणींचं ठाम मत होतं. यावरून युवराज आणि महाराणी यांच्यात राडा झाला. त्यांनी युवराजांना दुसऱ्या राजघराण्यातलं स्थळ आणलं आणि वादाची ठिणगी पडली. या ठिणगीनं पेट घेतला राजघराण्यातल्या नरसंहारानंच. दीपेंद्रच्या मृत्यूनंतर युवराज ज्ञानेंद्र नेपाळचे महाराज झाले. ते 2008 पर्यंत गादीवर होते. पण या सगळ्या काळात राजघराण्यात घडलेल्या या घटनेबद्दल अनेक थेअरीज पुढे आल्या. कोणी म्हणलं युवराज ज्ञानेंद्र यांनीच या सगळ्या हत्या घडवून आणल्या. कोणी म्हणलं यात रॉ आणि CIAचा सहभाग होता. जितकी डोकी तितक्या थेअरीज. पण युवराज दीपेंद्र यांनी प्रेम प्रकरणाचा राग, नशा आणि कौटुंबिक गोष्टींचा परिणाम म्हणून हे घडवलं असं प्रत्यक्षदर्शींकडून सांगण्यात आलं. या सगळ्यात devyani rana नेपाळमधून भारतात आल्या. 2004 मध्ये त्यांनी लंडनमधून मास्टर्सची दुसरी डिग्री घेतली. युनायटेड नेशन्ससाठी काम केलं आणि 2021 मध्ये त्या कोका कोलाच्या व्हाईस प्रेसिडेंट झाल्या. पण त्यांचं आणि युवराज दीपेंद्रचं अफेअर, त्याला मिळालेला नकार, त्यातून झालेला राडा आणि युवराज दीपेंद्र यांनी एका रात्रीत संपवलेलं राजघराणं या गोष्टींभोवतीचं धुकं आजही कायम राहिलं. नेपाळचं राजघराणं युवराजानंच संपवल्याच्या घटनेला 22 वर्ष उलटून गेली तरीही.